हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. भावा बहिणींनो, सगळ्यांना दसरा आहे आज दसरा. दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि पूनमताईच्या सहपरिवाराकडून. तर हो का दाजीचं काय चाललंय तुमच्या? ए नाथखोळा, आज आपले आहे ना इनवान मंजुळान कशा टकाटक दिसल्या पाहिजे त्या इनोवा मंजुळा. पूजायची तयारी चालली भावा बहिणीनो. हा रांगोळी नाही काढली आज, नाथखोळा रांगोळी काढायची मला अजून. ऊन पडलं राव आता आहे ना. काय झालंय माहितीये का, 10 वाजताच ऊन चटकाय लागलं. आता पाऊस झाला ना, 2-3 दिवस झालं पाऊस. काल आला बर का एका एकीच रपा रपा. होय, काल एका एकीच रपा रपा आला. हो का, लय कातून कुतून चाललंय का नाही दाजीचं काम? हे नाद नाही करायचा दाजी.
गाडी धुवाच लागेल ना.
मग इनोवा आहे आपली इनोवा भावा बहिणीनं, ती इनोवा तुम्हाला तर माहिती असेल. हे नाद खोळा इनोवा. बाया खुर्ची बसावं म्हणलं तर खुर्ची वली करून टाकली. काल दाजीनी जरा मुरुम ही व्यवस्थित पांगावला भावा बहिणीनं, तुमच्या दाजीनीच केलं. मला नाही तर उचलू देत की असलं काय काम. होय, नवरा असावा तर असा बायकोचा विचार करणारा. हो का प्राजक्ताच्या फुलांचा चांगलाच सडा पडलाय भाऊ बहिणीनं, नाद खोळा. मिलते ही मिलते मिलते ही. इकडचा राहिलाय मुरुम पांगवायचा. आज लय उशीरपर्यंत रात्री तुमचं दाजी आहे ना काम करत होतं भाऊ बहिणीने. बाकीचं सगळं दारातलं हो का टकाटक केलं है का. आता काय नाही, आता राहिलंय फक्त ती ही लावून घ्यायचं. काय म्हणतात हो त्याला, कंपाऊंड. कंपाऊंड म्हणजे असं हेच करून घ्यायचंय. त्या आपल्या जुन्या बंगल्याचं निघालंय ना सामान, त्याच घ्यायचंय तोपर्यंत करून.
डोंगर डोंगर भागात आहे आम्ही. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनम ताई तुम्ही कुठं राहता, रानात राहता का कुठं राहता? अव ताई आम्ही डोंगरात राहतोय, डोंगरात डोंगरात आहे आम्ही. हो का, डोंगर दिसतात आहे का? डोंगरात आम्ही राहतो, डोंगरात, रानात नाही राहत आम्ही. हो का, आता मस्त पैकी अशी रांगोळी काढती. सकाळी तरी मुरमाला आहे ना पाणी मारून चुपवून घेतलाय. काल तुमच्या दाजीने एवढा एकट्याने मुरुम टाकलाय भाऊ बहिणीनं, सोपं नाही. हा तर इनोवा धुवून झाल्या मग मंजुळाला धुयाची. लाईट गेली वय, लाईट गेली बाई. आमची माझी मंजुळा राहिली की.
येऊन लाईट लाईट आली फिरत होती.
तर चला भाऊ बहिणीनं मस्त पैकी अशी रांगोळी काढायची. आणि काय तुम्हाला सांगायचंय, झेंडूची फुलं दाजीला म्हणलं तुमच्या झेंडूची फुलं घेऊन या गावातनं. कशी झेंडूची फुलं तुम्ही जर ऐकचाल तर म्हणसाल काय, अव 100 रुपये पावशेर कुठं असते ती का? हा, 100 रुपये पावशेर झेंडूची फुलं. ऐकूनच माणसाला काय म्हणतात ही व्हाया जोग, हपका बसाय जोग. तो का आता इथं गेल्या वर्षी आपण दिवाळीला भाऊ बहिणीनं ह्यो कट्टा केलेला आहे खास म्हणजे रांगोळी काढायसाठी. तुम्हाला तर माहितीच असेल. छेक छेक छेक. आता ही होऊस तर आहे ना असं सांभाळावं लागणार आहे शेळ्यांना, झाडांना. छेक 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 छेक. ती जाळे म्हणजे लावून घेऊस तर शेळ्यांना असं सांभाळावं लागणार.
चला, दाजीला कामावर बी जायचंय भाऊ बहिणीनं तुमच्या. मग आज दसरा आहे, पण दसऱ्याची दाजीला तुमच्या सुट्टी नाही. काय सांगायचंय, हाय ती बरं आहे. दाजीच्या मार्केटला सुट्टी नाही ना, दाजीला जावं लागेल कामावर. होय. दाजी काय बोलाय तयार नाही भाऊ बहिणीनं.
हा, काय झालं?
काय नाही, काय नाही.
अरे गाडी कुठे आहे इथे?
ती त्यांच्या नादात आहेत. मी म्हणते दाजीला आज कामाव जायचंय, कामाव.
कामावर जायचं.
हा. आणि ती त्यांच्या गाडीच्या नादात. म्हणजे बघा असं आहे, मी एकीकडे बोलत असती आणि दाजी माझ्याकडे ध्यानच देत नसतं या. मग सांगा आता तुम्हीच मी काय करू. म्हणून मी दाजीला तुमच्या बोलायचं सोडून दिलंय भावा बहिणीनं. आता बऱ्याच बहिणी म्हणतात पूनमताई दाजी व्हिडिओ मध्ये दिसत नाही, व्हिडिओ मध्ये दिसत नाही. दाजीने मौन व्रत घेतलंय, त्याच्यामुळे मी घेतच नाही दाजीला व्हिडिओ मध्ये. काय सांगायचंय तुम्हाला, दाजी त्यांच्याच नादात असतात. तर हो का रांगोळी काढून ठेवली होती मी इथं, लय मोठी रांगोळी आहे भाऊ बहिणीनं, हो का आणलेली काढायला. आता मस्त अशी रांगोळी काढती नादखुळा. तुम्हाला दाखवीनच मी काढल्यावर रांगोळी कशी काय काढली ती. सगळं कलर फिलर आहे तर.
लय मोठी काढायची आपल्याला.
बघा काय म्हणते अपूर्वा,
लय मोठी काढायची रांगोळी.
किती मोठी तरी ना.
एवढी
गेल्या वर्षी दिवाळीला लय मोठी काढली होती भाऊ बहिणीनं मी रांगोळी.
एवढी काढायची. ती सगळं ती ऊन पडलंय का तेवढं?
हा, एवढी मोठी काय करायची, ती दिवाळीला काढायची.
नाही, अक एवढी, अक एवढी ही घमेल नाही का तेवढी.
तर चला रांगोळी बी काढायची या. तर म्हणलं चला आमच्या सगळ्या भावा बहिणींना आहे ना रांगोळीच्या नाही बरं का, रांगोळीच्या ध्यानात आलं तर रांगोळीच्या शुभेच्छा म्हणते मी. ह्या ज्या <laughs> दसऱ्याच्या शुभेच्छा द्यावा सगळ्यांना, दसऱ्याच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनमताईकडून आणि तुमच्या पूनमताईच्या सह कुटुंबाकडून दसऱ्याच्या शुभेच्छा. सोनं घ्या नाणं द्या. हा तर चला करू मग आता सुरुवात रांगोळी काढायला. रांगोळी काढताना दाखवन मी तुम्हाला.
तसली होती ना का मम्मी एक ह्याची बाटली आपल्याकडं ती
कुठं आहे ती अशी अशी ही करायची, टिपक घालायची आणलेली मी.
हा कुठं आहे काय होती?
बाय टिपक घालायची लागल ना. होय भाऊ बहिणीनं लागल का नाही टिपक घालायची? आलं बाय दाजी.
लाईट गेली ना, लाईट गेली,
ओ दाजी, ओ दाजी, ओ दाजी, तुमची केली भाजी, शापूची भाजी.
लाईट गेली.
<laughs>
चला मग काय
रांगोळी काढायला आता ऊनच लागलंय भाऊ बहिणीनं आज चटकायला. आज जबरच ऊन चटकतय कि व.
तुझ्या डोक्यावर छत्री ठेवतो.
बघितलं का, माया डोक्यावर छत्री ठेवते रांगोळी काढताना. रांगोळी सकाळीच काढाय पाहिजे होती, पण ती काय झालं, काल मुरुम भरलेला होता आणि मग सगळं माती उडाली होती, मग ती धुवून हे काढलं आणि मग ती वाळलंच नाही आव लवकर. आणि तिथंच केलं ना मी भांडी ही केली, तिथंच घासली भांडी ही. मग वाडूळ काम चाललं होतं, तरी कपडे निमे अर्धे धुतले तर निमे अर्धे धुवायचे राहिले ते.
चले
तर चला भाऊ बहिणीनो, परत एकदा तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा देते मी. हाय खूड छॅक छॅक छॅक
आता शिवणे जा ना.
हुडी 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 होड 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 आ हुडी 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 थांब. ए पोरे पडशील.
कालवणावर लक्ष दे बर का. तू काय करते?
पोळे ही काय केले नाही तर भावा भावा बहिणीनो आज कालवणन भाकरी दाबून खायची. दाजी निघालं ना पोळ्या काय करता, आणि दाजी बी पोळ्या खात नाही हो का. मेहंदी लावती जरा आज पुरी कुंड. दाजी असत तर पोळ्या खायची मजा आली असती. हा दाजी असत घरी तर पोळ्या खायची मजा आली असती.
काय ते पोळ्या आपल्याला उलट्या नाही आवडत.
बघा
गुळचट नाही आवडत मला.
आता तुम्ही म्हणताल गुलचट नाही आवडत तर तिखट कर.
पहिल्यासारखी
तर भाऊ बहिणीनं दाजीच्या गळ्यात माळ आहे हो, हो का?
होय मम्मी.
माळकरी माणूस आहे दाजी.
मम्मी हो, पहिल्यासारखी मज्जा नाही राहिली आता पोळ्या खाण्यात. नुसती आमटीन भातच खात्यात आता.
आज आमच्या इकडं हो का ही काय म्हणतात खाटखुट असतंय बर का भाऊ बहिणीनं इकडं दसऱ्याचं करतात ना हो?
काय माहिती बा आपल्याला नाही होत.
इकडं म्हणजे असं गावाकडची लोक काय काय नाही तर कालच खाल्लं म्हणे, होंबात बकर पडलं आणि आपण आपलं काय आपलं काय <laughs> म्हणजे लोक एवढे खायला गरबाडतात हो का हे असलं. काय सांगायचं तुम्हाला. मी तर आकात गणपती बाप्पा गेलं तरी आणलं नाही <laughs> काय नाही. मी गणपती बाप्पा गेलं, श्रावण महिना गेला, आमच्यात आहे ना जास्त मांसाहारी कोण खात नाही भाऊ बहिणीनं, जास्त करून खाल्लं तर मीच खाती, ते बी वर्षा 6 महिन्यात ना एकदा. ते बी पुरींला लावलंय बरं का आता ते लॉलीपॉप खायची सवय टांगड्या कोंबडीच्या, नाही तर कोण नाही. चला मग भाऊ बहिणीनं करते मग सगळ्यांना बाय बाय. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
Bye bye.
दाजी निघालय तुमचं कामाला.
वाळलं का ते?
वाय.
अशी रांगोळी काढती, अशी रांगोळी काढती ना.
लाईट आहे सत्ता.
हा
लाईट आली ना सती.
सथाई मी म्हणलं असं काय म्हणायला लागलं सथाई काय बाई.